नमस्कार मित्रांनो. मित्रांनो कसं आहे, बऱ्याच वेळा बघतो आपण समाजामध्ये काही माणसं दुसऱ्या काही माणसावर विसंबून जगत असतात, त्यांच्यावरती अवलंबून असतात. आणि मग काय होतं आहे, जे कष्ट करण्याची आपली प्रवृत्ती आहे, करून खाण्याची जी प्रवृत्ती आहे किंवा व्यायाम असेल, शरीराची हालचाल कमी होती. जी माणसं दुसऱ्यावर विसंबून असतात, आयतं खाऊ असतात, त्या माणसांना चपळपणा नसतो, शारीरिक हालचाल कमी असते. आणि अशी माणसं काय होतात मग त्यांच्या बेजबाबदारपणामुळं, आळशीपणामुळं कालांतरानं इतकी दुर्बल होतात की कुठलीही गोष्ट पुन्हा करायची म्हणलं तर त्यांच्या हातून होत नाही. ह्याचं एक उदाहरण सांगतो मित्रांनो. एक मांजर एकदा जंगलामध्ये निघाली होती आणि ज्यावेळी ती जंगलामध्ये निघाली त्यावेळी रस्त्याने जात असताना तिला एक कुत्रा आडवं आलं आणि ते कुत्रं तिची शिकार करायच्या उद्देशानं तिच्या अंगावर धावायला लागलं. मांजर ज्यावेळी रस्त्याने जात होती त्यावेळी कुत्रा आपल्या समोरनं अंगावर येतोय असं बघितलं आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ती मांजर पळायला लागली. पळत असताना तिच्या कुत्र्या तिच्या पाठीमागं जोरात धावायला लागला. मांजर पुढं, कुत्रा पाठीमागं, आणि थोड्याच वेळात कुत्र्यानं त्या मांजरीला गाठलं. गाठल्यानंतर मांजरीच्या लक्षात आलं की आता आपल्याला हा काय ठेवणार नाही, हा आपली शिकार करणारच आहे. त्यावेळी तिच्या लक्षात आल्यानंतर जीव वाचवण्यासाठी तिनं सांगितलं की बाबा रे, तू आता मला तर मारून खाणारच आहे, एक टायमाची भूक तुझी भागणार आहे, पण त्याच्यापेक्षा एक मी प्रस्ताव तुझ्या समोर ठेवते, मान्य झाला तर बघ. कुत्र्यानं दोन मिनटं तिचं म्हणणं ऐकून घेतलं. बोल म्हणलं, तुला काय बोलायचं आहे. त्यावेळी तिनं सांगितलं की एका भूक माझ्या आजच्या शिकारीनं तुझी भूक एक भागणार आहे, पण जर तू माझा जीव वाचवला तर उद्यापासून तुला कुठल्याही प्रकारचं कष्ट न करता तुझ्या रोजच्या दोन टायमाच्या जेवणाची सोय मी करेन. कुत्रा म्हणला, बघ फसवलं तर तुझी सुट्टी नाही, वचन दे म्हणलं. मग दिलं वचन, म्हणले काही काळजी करू नको, उद्यापासून तुझ्या दोन टायमाच्या जेवणाची सगळी जबाबदारी माझ्यावर. त्याप्रमाणे कुत्रा निश्चिंत झाला. मांजरी दिवसभर जायची आणि त्याच्या अन्नपाण्याची सोय करायची, आधी त्याला खाऊ घालायची, त्यातून उरलं सुरलं ती खायची. असाच महिना दोन महिन्याचा काळ गेला. कुत्रा आपला मजात तिथंच लोळायचं, तिथंच पडायचं, तिथंच खायचं, तिथंच प्यायचं, तिथंच लोळायचं. गडी गुबगुबीत झाला. हालचालच नाही शरीराची ना, काय कुठं जायचं आहे का, शिकाराची शोध घ्यायचा आहे का, डोक्याला ताण आहे का, मेंदूला ताण आहे का, काय नाही. मग अशा पद्धतीनं बसून लोळून खाऊन काही दिवसात तो कुत्रा लठ्ठ झाला, शरीराची हालचाल नाही, लठ्ठ झाला. आणि शरीराची हालचाल नसल्यामुळे त्याच्यामधला जो तरतरीतपणा असतो, स्ट्रॉंग मजबूतपणा जो असतो तो पण कमी झाला. आणि मग असंच रोज चालू होतं. पण एक दिवस त्या मांजरीला त्याला अन्न आणायला उशीर झाला. त्याच्यामुळे कुत्र्याला राग आला, तिच्या आईला इतका उशीर झाला अजून कशी आली नाही. आणि म्हणून तो त्या मांजरीच्या शोधात तिथून बाहेर निघाला. आपला जड अंग हलवत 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 आणि त्याला काही अंतरावर मांजरी आपली मस्तपैकी उंदरावर ताव मारताना दिसली. ह्याला राग आला की मला उपाशी ठेवलं आणि ही स्वतः खायला लागली, मला तुझ्या तुझ्या पोटाचं तू बघायला लागली, आता तुझी काय खरं नाही, आता मी तुला खातच असतो. म्हणून तो तिच्या अंगावर धावायला लागला. तशी मांजर थोडी पुढं पळायला लागली, थोडी पुढं पळायला लागली की कुत्र्याला पहिल्यासारखा कुठलं पाठलाग करायला जमतोय. तो थोडा अंतर धावला आणि दम लागला, धाप लागली त्याला. आणि त्याच्यानंतर मात्र तो तिचा पाठलाग करू शकला नाही. आणि अशा तऱ्हेनं मांजरीनं हेरलं की आता ह्याचा विषय आपल्याला संपलेला, आता हा आपल्या मारू पण शकत नाही आणि खाऊ बी शकत नाही आणि आपल्याबरोबर पळू पण शकत नाही. आणि ती तिचा तिचा जीव स्वातंत्र्य करून तिच्या तिच्या विश्वात रममाण झाली. अशा प्रकारे दोघांचा विषय त्या ठिकाणी संपला. तर गोष्ट छोटी आहे पण बोध ह्याच्यामधून आपल्याला फार मोठा मिळतो मित्रांनो, की बरीचशी मुलं असतील किंवा अनेक लोकं असतील, बऱ्याच वेळा जो माणूस करता असतो, जो कष्ट करत असतो, कमवत असतो, आणत असतो, त्याच्यावर खायची सवय लागलेली असते. मग आईवडील असतील, भाऊ असेल किंवा इतर कोण असेल, अशा काही लोकांवर काही लोकं विसंबून असतात आणि ती इतकी आळशी होतात, फक्त गुरगुरायचं, दम द्यायचं, खायचं. पण ज्यावेळी अशी काहीतरी परिस्थिती येते, ज्या पद्धतीनं त्या मांजरीनं कुत्र्याची साथ सोडली, तसंच जे जे ज्याच्यावर आपण विसंबून असो त्याची ज्यावेळी साथ सुटेल त्यावेळी ह्या माणसाला एवढं जिणं हराम होऊन जातं, बेकार होऊन जातं की परत तो काहीही करू शकत नाही. म्हणून मित्रांनो, जीवन जगत असताना कोणावरही विसंबून राहू नका. छोटं करा, मोठं करा, तुम्हाला ज जमल झेपल तितकं करा, पण करत राहा. त्याच्यामध्ये तुम्हाला यश, प्रगती निश्चितपणे मिळेल, तुमचं आरोग्य स्वास्थ्य चांगलं राहील. पण जर तुम्ही विसंबून राहिलं तर त्या कुत्र्यासारखं स्वतःचं शरीर पण दुर्बल होईल आणि मनोअवस्था पण खचलेली राहील आणि तुमच्यामध्ये वैचारिक क्षमता आहे ती पण कमी राहील. सारासार विवेकबुद्धी राहत नाही. त्याच्यामुळं तुम्ही काय करायचं, कुठला निर्णय घ्यायचा म्हणलं तर त्या गोष्टीमध्ये सुद्धा तुम्हाला ती क्षमता राहत नाही. ह्याच्यासाठी माणसानं सतत व्यस्त राहिलं पाहिजे, व्यग्र राहिलं पाहिजे. त्याच्यातून मेंदूची, मनाची आणि शरीराची सगळ्याच गोष्टीची कसरत होती आणि माणूस चांगल्या प्रकारचं आयुष्य जगू शकतो. बोध कसा वाटला सांगा कमेंटमध्ये निश्चित मित्रांनो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.